पाणी घाल म्हणजे पाणी.
ए दूधवाली, अगं थांबा.
ए तुझ्या मनाने काय बी
घ्या बाई श्रीखंड.
ए श्रीखंडवाली,
घे, तुझ्या आई ग्राउंड तुझ्या आई ग्राउंड.
ए म्हातारीच्या अंगात मेंढा दिसतोय. ए ए अगं थांबा. ए अगं मी बोलवतोय, थांबा.
घ्या बाई बोर.
घे रे बाबा पोर.
ए हे पोरं घेऊन आलीस का?
ए पोरं म्हणले पोर.
घ्या आता.
ए ताटवाली, अगं थांबा.
ए चला मुरलं.
ए अगं थांबा लवकर.
ए चला, येत ऐकू नका, चला.
घ्या बाई शिरा. शिरा शिरा.
हा किती घे शिरू वाटतं शिरा नाही तर दम कोंडून मारा.
तू काय घेतीस का नाही? काय
ए ए अगं थांबा, अगं थांबा थांबा. ठीक आहे. ए अगं थांबा. ए थांब.
काय गे तुला काय झालं?
तू काय पालखी घेऊन आलीस काय?
काय झालं काय तुला?
तू का उड्या आणायला लागलीस?
तू आमच्या संग कशाला आलीस?
काय झालं?
कशाला आलीस?
हा काय झालं काय?
कशाला आलीस म्हणते मी?
अगं तुमच्या आता तुमच्याला सोबतीला माणूस पाहिजे का नाही?
संरक्षण करायला.
तुमचं संरक्षण केलं पाहिजे तुमचं.
तुला काही माहितीये का?
काय झालं?
अरे इकडे बघ ना.
अगं ह्यो सागवानी सोट कोण आला? तुझी का ओळख पाळख देणं घेणं बसणं उठणं कवा त्यातल्या त्यात
नाही ग, नाही ग, काय नाही. हा काय नाही तर का नाही? काहीच नाही ग.
आणि आणि उंचा उभं धरलंय का रे?
उपचार धरलंय.
वळू
अगं अगं कशी बोलतीस?
ए
चांगलं बोल, चांगलं बोल.
हा चांगलं बोल का?
हा
माझा शेजार आहे का पाहुणा आहे तो? हा पुरीने धरायला लागलाय म्हणल्यावर त्याला मी बरोबर कर.
पण काय धरले बघ.
काय झालं
ही बरं केलंय का?
म्हणजे?
नाही नाही, तू आलाय, ओळख नाही पाळख नाही, करण्याच्या पोरींचा पदर धरलाय आज.
बर बर.
काय मी तुला नाही म्हणले होते?
ए काय झालं?
अरे धरणार का मला त्याच्याबद्दल मी काय म्हणायचं नाही, पण बाय माणसाला कुठं धरायचं तुला माहित नाही तर मला तरी विचारायचं.
बर. म्हणजे म्हातारी, बाई माणसाला कुठं धरायचं आणि कसं धरायचं हे तुला माहिती आहे?
हा हा, चुकीचं धरलंय रे, चुकीचं धरलंय हे गुंडुकलिया.
हा पदर ए हा सोडू, हा घे सोडला.
सोड. हा, आता तिचा सोडलास का नाही?
बरोबर.
हा, आता धर मग. आता तुला हे चावतंय का तुझ्या अंगावर येते धर की.
हा पदर आहे का?
हा, मग फिरून तिथे दोन आणजा.
पदर आहे का? थेरडी कुठली, नालायक कुठली.
हा,
म्हणजे तुम्ही अजून मला ओळखलेलं दिसत नाही की?
अरे काय तुझ्या गळ्यात पट्टा आहे का तुला ओळखायला?
ए ए थेरडे,
अगं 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 पट्टा कुणाच्या गळ्यात असतो?
कुणाच्या कुणाच्या
पट्टा कोणाच्या गळ्यात असतो?
अगं कुत्र्याच्या गळ्यात असतो.
हे मी तुम्हाला कुत्र म्हणत नाही,
मी कुत्रा दिसतोय का तुला? मग मग
तुम्हाला कुत्र म्हणत नाही. ते तोंड आहे का नाही तोंड,
माझ
हे तोंड कुत्र्यावर दिसत.
नालायक कुठली. म्हणजे मी कुत्रा आहे का कोण झालो मग?
कोण
मी काय कोला आहे का? ए म्हणजे खरोखर तुम्ही मला ओळखलं नाही?
आता का आता का ह्याला दाव का गमत बरे? आज तुला कशावर ओळखायचा?
हा.
म्हणजे नाही ओळखला?
हा हा,
पण म्हातारे तुम्ही सांगा, तुम्ही आलात कुठून,
आमच्या गावानं, लोकांच्या गावाला.
निघालात कुठं? त्या गावाचं नाव?
गावाला नाव होती पण पाण्यातल्यामुळे बंद ठेवली असणार, त्या होडगं चालू आहे.
त्या गावाचं नाव विचारतो मी.
गावात नाव आहे हाय की गाव
हा काय बरं, गाव राहतं कुठं?
जमिनीवर,
जमीन,
खडकात,
खडक,
चिखलात,
ठीक आहे, चिक्कल.
गाळात,
अरे वा म्हातारी, गाळ कुठे राहतो ग?
तुझ्या माझ्या डोंगरावर. तुला काय तुला काय घेणं येणार? तू नेमका कोण आहे आम्हाला कळू दे. बायकाचा मेळा बघून लवाण गाठून तोच न्यात केले यार.
असं
तुला काय दही पाहिजे?
नाही, नको नको
दूध पाहिजे? हिचं ताक पितोयस?
ए, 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 काय चाललंय?
तुझ्याकडे ताक आहे का नाही?
नाही बाई.
पितोस ताक?
नको.
मग माझी फपाई तर का?
ए मी ते खायला आले का?
अरे मग तुला काय पाहिजे? ही नको ती नको, आमचा रस्ता का?
अगं म्हातारी, एवढ्या तातडीने येऊन तुमचा रस्ता अडवणारा असा कोण आहे?
हा हा, मग ओळखला मैल खुली.
कोण ग?
ए ते काही डांबरे टाकणार आहे का ग?
अरे मग तुला कशावर ओळखायचा?
म्हणजे खरोखर मला ओळखलं नाही म्हातारी?
नाही नाही हो. हा
ज्याची तुम्ही रोज पूजा अर्चा करता, ज्याला तुम्ही कवटाळून घेता, तोच मी.
हा हा हा, मग ओळखला की अगं मसोबा.
कोण ग?
काय गे?
आम्ही म्हसोबाचे.
म्हसोबाला कवटाळून गेले.
हा, मग तू कोण आहे सांग की आम्हाला.
तसं नाही, ज्याला तुम्ही श्रीकृष्ण परमात्मा म्हणतात तोच.
हा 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 कुठे इथं थिएटरवर आहे काय?
काय ग?
वर बसलाय काय कृष्ण?
काय झालं?
अगं हे तो सांगतो ना.
अगं मी स्वतः आहे.
कोण कृष्ण?
मी. हो.
हो हो, तरी वाटलं मला कृष्णच असेल, कापडावरनं वाटलं तसं कृष्ण आहे.
होय. हो.
काय तरी चुकलं असेल आमच्याकडनं, देवा माफ करा. हे पोरींच्या नादानं मी बिघडली हो.
हो.
तुम्हाला वाटलं कृष्णच आहे, असं देवा का चुकलं असलं तर माफ करा.
वाटलं ना?
खरं कृष्ण आहे, दुसरं काय नाही.
मग तुला काय म्हणायचं आहे?
पोरींच्या नादानं बापले आले आल्या तुम्हाला ओळखलं होतं.
बरोबर बरोबर.
खरं कृष्ण आहे.
हो.
या महिन्यात आंघोळ केल्यास का? ही कृष्ण असा होता का?
म्हणजे मी अजून तुला आंघोळ केल्यासारखं वाटत नाही.
ए भगुल तोंड्या, ही ही कृष्णाचं तोंड आहे का?
अहो आम्ही काय कृष्ण पाहिला नाही. बघा ना.
तीन बटणी शर्ट घातला, वर जॉकेट कुणाचं उचललं, धोतार उचललं कुणाचं, पटका मागून आणलायस.
हे सगळं माझं स्वतःच आहे.
हा, कुणी तर घेऊन दिला असेल तुला. हे कृष्णाचं तोंड आहे का?
नाही नाही.
बाजारातला दलाल दिसायला लागलाय. ह्या पोरीने काल कर्जाला कृष्ण बघितला.
आ, ए अगं कुंजवनात
हा, कुंजवनात
तिने
ज्या टायमाला
कर्जाला.
बघितला
आम्ही कृष्ण पाहिला
हा,
कसा होता?
त्या टायमाला रंगरूप काही वेगळाच होता.
तो कसा होता
कसा होता?
आणि तुम कसा
आणि ह्यो भगुल तोंडा कसा आहे?
ए
सावळा रंग,
सावळा रंग,
सावळा रंग.
श्री मुकुट,
श्री मुंगूस, माकड, खोकड, वांढर,
ए श्री मुकुट.
श्री मुकुट,
हा ट लसणाचा
पायी पद्म,
पायी पद्म.
हे म्हातारी, अगं बघ ना, आता सुद्धा माझ्या पायी पद्म आहेत.
पायी पद्म.
पद्म बघू का?
बघ
बघ बघ.
काय झाले का?
अगं झालं काय?
तुला उचलला फोडाच्या गाठीवर तुला.
अगं झालं काय?
अरे सगळं वगाळच आहे, ते कशाच वगाळायची?
काय कुठली? अगं तसं नाही, इकडे.
आग हाणायला लागला की.
अगं तसं नाही, हे फक्त लोकांनी पाणी घातलेलं आहे.
अरे मग वा का असला मशाली तुला?
काय नारळ फोडलेले असतील.
अगं नारळाचं पाणी
नारळात पाणी आहे काय?
हो.
आणि भूमी हिरा.
आणि
अरे ते बोंबील हिरवा खात होता म्हणून.
हे
अगं भूमी हिरा,
हा बिंबीरा बिंबीरा
हा
मुखी रत्न.
मुकी रताळ गाजर महागन मुळा होता.
आगा आगा आगा, मुखी रत्न आणि पितंबराची कास घालून देव विठीवरती उभा होता आणि हातामध्ये सप्सराची बासरी होती.
रत्न रत्न. हा हा हा, काय ग पोरीनो देव, काय भाकरी होती ती.
ए बासरी बासरी कळते ना तुला?
आगा बासरी.
बासरी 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 बघितली?
बासरी बासरी ग बासरी. आय हे पोरीनो बघितली की तू? काय रे तुझी बासरी बघ. काय ग बासरी वाजवताना ठेव दिसायचा.
हा
अशा हातात बासरी धरलेली आणि वाजवायचं ती केली ग तर ती खालचं दडगड कल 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 कल
हा
रेशमाचे होते.
हा रेशमाची
हा,
हा, रेशमाची.
काय कोणत्या?
गोंडे होते.
हा तुझी खरी माहिती सांग.
हा, तुमची माहिती सांगा.
तू आज न्याट केलं या ती तुझी माहिती सांग.
म्हणजे अजून तुम्हाला ओळख पटत नाही. मी थोडक्यात हे ऐक ना,
आता ही मार खाऊन जातोय का?
आग आग बस करू.
तू मला मारणार, मला मारणार.
का अरे देव येऊन आम्हाला म्हणा आम्ही देव आहे, आम्ही कुणाचं कुणाला म्हणून ओळखायचं?
थोडक्यात माहिती सांगतो.
हा
सर्व मुलींना डोळे झाकाय सांग. हात जोडा, हात जोडा, हात जोडा,
हा देवाला जोडा
काय ग?
हात जोडा का जोडा हानतीस?
काय नाही, त्याला टाइम आहे अजून.
ए,
हा देवाला हात जोडा.
हात जोडले, डोळे झाका.
होय, डोळे झाका पण सावध असा.
का ग?
अबे याने काहीतरी खोड करून जाईल.
सरे माहिती सांगायला सुरुवात करतो.
हा हा कुणीकडे करतोय?
म्हातारी, करू का सुरुवात? काय झालं?
अगं ह्याकडून सुरुवात कर म्हणजे माझ्यावर तरी नेमका ढिला पडतोय.
तसं नाही, तसं नाही. माझी माहिती सांगायला सुरुवात करू का?
अरे आम्ही भोळ्या बायका आहे, आम्हाला ठोकळ भाषेत सांग, आम्हाला हात जोडायला लाव, डोळे झाकायला लाव, आणि तू कर राशनचं दुकान उलट पालत.
तसं नाही, माझी माहिती सांगायला सुरुवात करू का?
हा माहिती माहिती
ऐकून घे. आ
काय ग? तुला काय झालं?
अगं झालं काय?
कशाला असा करतोय?
अगं पण तुला काय झालं?
अग काय झालं?
झालेल्या जखमेवर पुन्हा मीठ चोळायला लागलाय.
म्हणजे माझा एवढं
अग पण झालं काय तुला?
अगं काय झालं, आमच्या म्हाताऱ्यानं घरात बोकाड आणलं होतं की
हा
दोन दिवस त्यानं काय खाल्लं नाही, सांभाळासाठी आणलं होतं.
मग
बर मग
आणि रात्री असंच काय ह्याच्यावर
म्हणजे बोकडासारखा काही बोलतोय का?
अगं माहिती सांगतो तो.
माहिती सांगायला लागलाय का?
माहिती सांगायला सुरुवात करतोय.
बरं बरं चालतंय चालतंय, तू सांग.
ऐक. वसुदेवं सुतं, वसुदेवं सुतं देवं कंसचाणूरमर्दनं देवकी पुत्र परमानंदन कृष्ण वंदे जगद्गुरु.
एक शब्द सुद्धा मला कळला नाही.
हे संस्कृत आहे.
अगं हे संस्कृत आहे का?
संस्कृत.
संस्कृत. हा भोळी बाय, मला काय कळावं बाबा सांग.
तिला पटेल असं सांगा.
हा मला कळेल असं ठोकळ भाषा सांग की.
कुंजमध्ये हरे चारितो धेनू.
धेनू एवढा शब्द कळला बाबा.
देणं म्हणजे काय ग?
आता गवळ्याच्या का मी कुणाचे?
काय?
मग काय देणं?
धेनू म्हणजे दूध देणार गाढव.
ए
हो ना, मला एवढंच माहिती.
अगं दूध देणारी गाय.
दूध देणारी काय?
हा हा हा
कुंजमध्ये हरी चारितो धेनू, नाचते गोपाल हरी वाजवितो
हरी बोला पुंडलिक दत्त श्री ज्ञानदेव आकाराम.
गवळणी
आकाराम नाही, आकाराम नवा
नाक फोडीन नाक
आजच्या भारतात असले पुन्हा मिळेल का? नाक पडायला उठलाय, पोरांचा खेळ नाही. तुकाराम तुकाराम म्हणा, आकाराम आकाराम म्हणजे की आमचा चुलता आहे.
तू काय त्याला तिकडे डबल्यावर न हा बोल.
हा बैलाचा दलाल आहे तो. तुकाराम पंढरीनाथ महाराज की, श्री सत्यनारायण महाराज की. अग बाया बाया चला की जाऊया, या नानाच्या लेकीला नांदाया लावूया. अरे कारभारी चला की जाऊया, या नानाच्या लेकीला नांदाया लावूया. हे हे कारभारी चला की जाऊया, या नानाच्या लेकीला नांदाया लावूया. अहो कारभारी चला की जाऊया, या नानाच्या लेकीला नांदाया लावूया.
हे तुला अक्कल आहे का काय?
तुला काय अक्कल आहे का ग? इकडे इकडे.
माझ्याकडे येऊन बसलीस का?
अगं माणसं आहे, तुला काय लाज वाटते का?
काय झालं रे?
हा, अगं पातळाची सूत नाही तुला.
काय झालं? अगं होय ग, असं अंगात भरले की असं होतंय.
आणि माझ्यावर कुठं आलीस तू?
कोण बाबा?
तू
तरी बरं झालं बोकांडी बसून नाही हाडून मोडतेली म्हणून. अरे अलीकडे टीव्ही बघून आम्ही असंच करायला लागलो. तुझी खरी माहिती सांगा मला, नाही का तर?
असा ऐकून घे. मी गोकुळचा वन मारे का?
जा जा, झोप जा, झोप जा, जाऊ झोप जा, मार खायच्या अगोदर जा. हा तो काय म्हणतोय बघितलं का?
काय झालं
तुझ्या पाय पडते. ह्या अगोदर जर बोलला असता तर तुला मी तर थांबूच देत नव्हतो.
अगं झालं काय?
काय म्हणलं आता तू तरण्या पोरी बघून असं बोलला, मी गोकुळचा उंडगा माळी गा.
काय काय म्हणलो? झालं काय?
तुला? काय अक्कल आहे का? काय अगं वनमाळी,
नालायक कुठली
कोण माळी?
वन माळी,
हा म्हणजे सदू माळ्याचा पुतण्या.
तो माळी वेगळा आणि मी माळी काहीतरीच वेगळा आहे.
तू खातावली माळ्याची.
ए मी गोकुळचा वन माळे का? सोड शंका मला ते पुढे मी गोकुळचा वन माळे का? सोड शंका मला ते पुढे
मी गोकुळचा वन माळी ग सोडे शंख मनाची फुली.
सोड शंका मनाची धुळी. गोकुळ जावन माळी ग सोडे शंका मनाची धुळी.
मी गोकुळ जावण माळी सोडे शंका मनाची कुळी. गोकुळ जावण माळी सोडे शंका मनाची कुळी.
परे ब्रह्ममी सारंग पाणी रात्र अस जाग झाली. परे ब्रह्ममी सारंग पाणी दिन रात्र अस जाग झाली. उगी फसला का माया
उगी फसला का माया
शंका मनाची धुळी. गोकुळ जावन माळी ग सोडे शंका मनाची धुळी.
गोकुळ जावण माळी सोड शंका मनाची कुळी. गोकुळ जावण माळी सोड शंका मनाची कुळी.
उगी फसला का माया जाळे गा सोडी शंका मनाची धुळी. गोकुळ जावन माळे गा सोडी शंका मनाची धुळी.